बदलापूर नगरपालिका बदनामीचे पर्व सुरूच असून आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस येत आहे. शिवजयंती साजरी करणारी अनेक मंडळे आहेत. छत्रपतींच्या नावाने राजकारण करणारे आणि त्यांना आराध्य दैवत मानणारे सर्व मंडळी तोंड मिटून गप्प का आहेत, असा प्रश्न शहरातील नागरिकांना पडला आहे. नेमकं काय घडलं ते समजून घ्या. शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांना पालिकेच्या नवीन कार्यालयात का करावे लागले ठिय्या आंदोलन हे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात कमी देका रुपये त्रेसष्ट लाख तेरा हजार या राज एंटरप्राइजेस शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांना डावलले. त्यांचा अनुभव अठ्ठावीस वर्ष असून सुमारे तीनशे पुतळे उभारले आहेत. मात्र मालवण पुतळा प्रकरणातून कोणताही धडा घेण्यास पालिका प्रशासन आणि पुतळ्यातील सेटिंग करणारे राजकारणी तयार नाहीत, हेच यातून दिसून येत आहे. मग त्यातून काम दिले तर दिले कोणाला, ज्याने बत्तीस लाख पंधरा हजार सहाशे रुपये जादा दराने निविदा भरली आहे. कराहा स्टुडिओला निविदा रक्कम रुपये पंच्याण्णव लाख अठ्ठावीस हजार सहाशे आणि या शिल्पकाराचे वय आहे सुमारे अठ्ठावीस वर्ष आणि एकही पुतळा उभारणीचा अनुभव नाही. एकूणच बत्तीस लाख जादा पैसे आणि इतर मलिदा घेण्यासाठी हे रॅकेट कोणत्या थराला जात आहे याबाबत शहरात तीव्र नाराजी आहे. याबाबत पालिकेचे शहर अभियंता विजय पाटील यांची मोठी भूमिका असून भाजपचे पदाधिकारी यांची नावे शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांनी उघडपणे घेतली आहेत. कारण हे भाजपचे पदाधिकारी त्यांच्या स्टुडिओत सेटिंग करायला गेले होते, असा आरोप त्यांनी केला. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामात सेटिंग करणार नाही, मी गुणवत्तेच्या आधारावर काम मिळवीन असे त्यांनी सांगितले. माझी निविदा कमी दराची असूनही मला डावलले जात आहे, असा दावा शिल्पकाराने केला.
मी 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 शिल्पकार राजेंद्र दादुराम आल्हाट, कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुत यांच्या पुतळ्याचं टेंडर प्रसिद्ध झालं होतं. मी टेंडर भरलं होतं. त्या टेंडरची प्रीबिड मीटिंग प्रीबिड मीटिंग मीटिंगमध्येच एकोणीस तारखेला झाली. तिथंच लक्षात आलं होतं की सदर निविदा कोणास तरी द्यायची हे ठरलेलं आहे, हे निदर्शनास आलं होतं. त्यानंतर एकवीस तारखेला एक एक एकवीस तारखेला टेंडर वीस तारखेला टेंडर सबमिशन होतं आणि एकवीस तारखेला टेंडर ओपनिंग होती. टेंडर टेंडर ओपनिंग झाली नाही झाली नाही टेंडर ओपनिंग चार चार तारखेला चार चार सप्टेंबर चार सप्टेंबरला झाली. चार सप्टेंबरला झाली. त्या त्यामध्ये न्यूनतम निविदाधारक मी ठरलो. माझा रेट एल वन मी ठरलो. माझा रेट त्रेसष्ट लाख पंधरा त्रेसष्ट लाख तेरा हजार रुपये आहे व एल टू जो करा आर्ट्स करा स्टुडिओ त्याचा रेट पंच्याण्णव लाख अठ्ठावीस हजार सहाशे रुपये आहे. असं असताना असं असताना देखील यांनी निविदाकार एल टू जो आहे तर एल टूला वर्क ऑर्डर दिलेली असं निदर्शनास येत आहे. आणि आज टेंडर ओपनिंग एक महिना सहा दिवस झालेले आहेत डेटला, परंतु आज तागायत मी माहिती मागवलेली आहे, मी पत्र दिलेले आहे व माझा मी निविदाकार असल्यामुळं माझा तो अधिकार आहे की मला त्यांनी टेंडर ची माहिती दिली पाहिजे. परंतु आज तागायत मला सी ओ साहेब, सिटी इंजिनियर विजय पाटील साहेब, टेमगरे साहेब कोणीही मला माहिती देत नाही. प्रत्येकजण उडवाउडवीची उत्तरं देतोय आणि आज सत्तावीस तारीख सत्तावीस सप्टेंबर असताना देखील आजपर्यंत मला माहिती दिलेली नाही आहे व आजही मला सांगतात की अजून तुम्हाला मंगळवारी बुधवारी तुम्हाला माहिती मिळेल म्हणून, तरी मला न्याय मिळावा माझी ही विनंती आहे. धन्यवाद.
पुतळ्याची पोज, आकार आणि उंची ठरली नव्हती आणि निविदा सुद्धा मागविल्या गेल्या नव्हत्या. त्यामुळे पुतळ्याचे वजन सुद्धा निश्चित नव्हते. मग असे असताना पुतळा ज्यावर उभा राहणार आहे त्या चौथऱ्याचे काम तर आधीच सुरू होऊन उल्हास नदीच्या पलीकडे काम पूर्णत्वाच्या मार्गावर असल्याचे मला दिसले, असे शिल्पकार अल्हाट यांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी आधीच काम कोणाला द्यायचे ठरवले असल्याचे माझ्या लक्षात आल्याचे शिल्पकाराने सांगितले. एकूणच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा प्रकल्पात सुद्धा एकतीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचे स्पष्ट होत आहे, असे शहरात चर्चा आहे.
तरी सदर निविदेमध्ये स तरी सदर निविदेमध्ये बत्तीस लाख बत्तीस लाख पंधरा हजार सहाशे रुपयाचा घोटाळा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मला ते काम न देता एका नवख्या शिल्पकाराला, ज्यांनी एकही शिल्प बसवलेलं नाही आहे, अशा शिल्पकाराला काम दिलेलं आहे. आणि मी माझा अठ्ठावीस वर्षाचा अनुभव आहे आणि आत्तापर्यंत मी तीनशे ते चारशे धातूचे व महाराजांचे पुतळे जवळपास शंभर एक पुतळे बसवलेले आहेत. परंतु मला डावलून बत्तीस हजारांनी जो जास्त असलेला बत्तीस लाखांनी जो जास्त असलेला शिल्पकाराला काम दिलेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही सुद्धा बातमी बघून फक्त चीड व्यक्त करू नका, तर एक शेअर करून आपल्या भावना कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.